बीड हत्याकांड प्रकरणी आव्हाडांचा सरकारला सवाल. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून सरकारवर सडकून टीका केली. तुम्ही दाऊदला फरफडत आणणार होते, मग वाल्या कराडला आणायला काय हरकत आहे, असा थेट सवाल जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. राजकीय हस्तक्षेपामुळे वाल्मिक कराडवर जाणीवपूर्वक कारवाई केली जात नसल्याचा आरोपही आव्हाड यांनी केला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात अजित पवार यांनीही पक्षाध्यक्ष म्हणून अद्यापपर्यंत कोणतीच जबाबदारी घेतली नाही, असेही ते म्हणाले. सरपंच संतोष देशमुख हत्याकांडामुळे संपूर्ण राज्य हादरले आहे. या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांच्या जवळील वाल्मिक कराडचे नाव आल्यामुळे या प्रकरणाची संवेदनशीलता वाढली आहे. वाल्मिक कराडला अद्याप अटक का केली होत नाही, असा सवाल विरोधकांकडून केला जात आहे. या पार्श्वभूमीवर जितेंद्र आव्हाड यांनी आज प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी या प्रकरणावरून सरकारवर टीकास्त्र सोडले, तसेच अजित पवार यांच्यावरही निशाणा साधला. लोकांची मेमरी शॉर्ट आहे, लोक हे प्रकरण विसरून जातील यांची ते वाट पाहत आहे, असे जितेंद्र आव्हाड म्हणाले. या प्रकरणी 302 मध्ये वाल्मिक कराड यांचे नाव नाही, मोका लावू असे सभागृहात सांगितले होते, मात्र अद्याप काहीच हालचाली नाही, असा आरोप आव्हाड यांनी केला. तसेच बीड प्रकरणात न्यायनिवाडा निश्चित होणार, असे आमदार सदाभाऊ खोत म्हणाले. बीडमध्ये अमानुष पद्धतीने सरपंचाचा खून करण्यात आला, यामुळे महाराष्ट्रातील जनतेचे मने सुन्न झाली आहे. देवाच्या काठीला आवाज नसतो, त्याचप्रमाणे राज्यात देवाभाऊंचे सरकार आहे, त्यांच्याही काठीला आवाज नाही, पण न्यायनिवाडा निश्चित होणार आहे. ज्या दिवशी आरोपी पकडले जातील त्यांना या मांडवाखालून जावेच लागेल. ही केस फास्ट ट्रॅक कोर्ट चालवावी, असे सदाभाऊ खोत म्हणाले आहेत.